नमस्कार मंडळी, Prarthana's Kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण कॉर्न बटर मसाला ही रेसिपी पाहणार आहोत. काहीतरी वेगळी भाजी ट्राय करायची म्हटली तर तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करू शकता. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. सर्वप्रथम मी तुम्हाला मेन इन्ग्रेडियंट्स सांगणार आहे. त्यासाठी मी एका मक्याच्या कणीस इथे सोलून घेतलेले आहे. त्यानंतर दोन मोठे टोमॅटो मी इथे कट करून घेतलेले आहेत. याची आपल्याला इथे प्युरी तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर फोडणीसाठी मी इथे मोठ्या साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर मी इथे दहा ते बारा काजूच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि त्यासोबत बेडगी मिरची आणि हिरवी मिरचीसुद्धा घेतलेली आहे. सर्वप्रथम आपण इथे कॉर्न हे उकडून घेणार आहोत. तर हे कॉर्न आपण साध्या भांड्यात उकडवून घेणार आहोत. उकडवताना आपल्याला त्याच्यामध्ये चमचाभर मीठ घालून घ्यायचे आहे, जेणेकरून ते छान असे उकडले जातील. तर यानंतर आपण ग्रेव्हीची तयारी करणार आहोत. ग्रेव्ही तयार करण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण घातलेले आहे टोमॅटो, बेडगी मिरची आणि काजूच्या पाकळ्या. कांदा हा आपण फोडणीसाठी वापरणार आहोत. सर्वप्रथम आपण याची प्युरी तयार करून घेणार आहोत. छान अशी फाईन पेस्ट आपल्याला इथे तयार करून घ्यायची आहे. ही पहा, मी इथे पेस्ट तयार करून घेतलेली आहे. याच्यामध्ये मी पाण्याचा वापर केलेला नाही आहे. तुम्हाला जर आवश्यकता असेल तर तुम्ही पाण्याचा वापर करू शकता. त्यानंतर हे बघा, आपले इथे कॉर्न उकडले गेलेले आहेत. हे पहा, मस्त असे आपले हे दाणे इथे उकडले गेलेले आहेत. यानंतर आपण फोडणीची तयारी करणार आहोत. तर त्यासाठी मी एका पॅनमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलेले आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये घालणार आहे एक मोठा बटरचा तुकडा. बटर मी इथे छान मेल्ट करून घेणार आहे. फोडणीसाठी मी घालणार आहे पाव चमचा जिरे, सहा ते सात कढीपत्त्याची पाने. छान इथे मी हे मिक्स करून घेणार आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये घालणार आहे एक मोठा चमचा आलं लसूणची पेस्ट. तीही मी इथे छान अशी परतून घेणार आहे. अशा प्रकारे परतून घेतल्याने छान असा सुगंध येतो. त्यानंतर मी त्यामध्ये घालणार आहे बारीक चिरलेला कांदा. कांदा आपण इथे छान असा परतून घेणार आहोत.
छान असं ब्राउनिश कलर येईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. त्यानंतर मी इथे एक हिरवी मिरची घेतली आहे, त्याला मी कट लावून घेतलेली आहे, तर ही ॲज it is मी इथे टाकणार आहे. तीही मी इथे छान अशी परतून घेणार आहे. कांदा इथे छान मऊसूद झालेला आहे. तर ह्याच्यामध्ये आपण आता मसाले घालणार आहोत. तर मी इथे सर्वप्रथम घालणार आहे पाव चमचा हळद, एक मोठा चमचा तिखट, एक मोठा चमचा बेडगी मिरची पावडर. त्यानंतर हे मसालेसुद्धा मी इथे नीट असे परतून घेणार आहे. हे बघा, छान असा इथे आपला मसाले परतून झालेले आहेत. त्यानंतर जी टोमॅटो आणि काजूची मी पेस्ट तयार केली होती ती इथे घालून घेणार आहे. सर्व पेस्ट इथे घालून घेतल्यानंतर आपण ही पेस्ट इथे छान अशी परतून घेणार आहोत. छान अशी मिक्स आपण इथे करून घेणार आहोत. मसाले छान परतून झाल्याच्या नंतर आपण याच्यामध्ये घालणार आहोत अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, तेही आपण इथे छान असे मिक्स करून घेणार आहोत. थोड्या वेळाने ह्या ग्रेव्हीला तेल सुटायला सुरुवात होईल, जी त्यावरून आपल्याला कळेल की आपली ग्रेव्ही इथे छान अशी शिजली गेलेली आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता ग्रेव्हीला बाजूने तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. तर इथे आपली ग्रेव्ही ही तयार झालेली आहे. त्यानंतर आपण इथे घालणार आहोत उकडलेल्या मक्याचे दाणे. दाणे घालून झाल्याच्या नंतर आपल्याला ह्या मसाल्यामध्ये हे दाणे छान असे परतून घ्यायचे आहेत, नीट सगळीकडे मिक्स करून घ्यायचे आहेत, जेणेकरून मसाल्यामध्ये हे कॉर्न छान असे एकजीव होतील. छान असे परतून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत पाणी. तर जवळजवळ इथे मी एक ग्लास पाणी इथे घातलेले आहे. इथे मी मिक्सरच्या भांड्यामधले धुवूनच पाणी वापरलेले आहे, जेणेकरून त्याचाही उपयोग करता येईल. पुन्हा एकदा सर्व मिश्रण आपण इथे छान असे मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर मी इथे घालणार आहे चवीनुसार मीठ. आपण कॉर्न उकडताना मीठ घातलेले आहे, त्याच्यामुळे आपल्याला बेताने इथे मीठ घालायचे आहे. त्यानंतर जवळजवळ पाच मिनटं मीडियम फ्लेमवरती आपल्याला इथे छान अशी उकळी काढून घ्यायची आहे, जेणेकरून मसाले हे छान मुरले जातील. पाच मिनिटांनंतर पुन्हा एकदा तुम्हाला कन्सिस्टन्सी चेक करून घ्यायची आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये घातलेली आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर घातल्यानंतर आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मी याच्यामध्ये घातलेले आहे एक चीज क्यूब्स. तर इथे मी गॅस बंद करून झाल्याच्या नंतरच चीज क्यूब जे आहे ते किसून वरून घातलेले आहे, जेणेकरून आपण जो कॉर्न बटर मसाला बनवणार आहोत त्याला एक प्रकारचे क्रीमी असं टेक्स्चर येईल.
हा पहा, आपला कॉर्न बटर मसाला इथे तयार झालेला आहे. नान, कुलचा किंवा साध्या चपात्यांबरोबर तुम्ही हे ग्रेव्ही ट्राय करू शकता. खायला अतिशय चविष्ट आणि उत्तम लागते. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ मला तुमच्यापर्यंत पोहोचवता येतील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून आभार.